नमस्कार मित्रांनो, लातूर प्रॉपर्टी बाजार या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तुमच्यासाठी एक नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन आलेलो आहे. चला तर आता आपण प्रॉपर्टी संदर्भात डिटेल्स माहिती घेऊयात. ही प्रॉपर्टी आपली लातूर कातपुर रोड येथे आहे मित्रांनो. अगदी रोडपासून जवळ असलेली ही प्रॉपर्टी आहे. तसेच नवीन शाहू कॉलेजपासून अर्ध्या किलोमीटर अंतरावरती असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. या ठिकाणी आता आपण प्रॉपर्टीच्या जवळपास आलेलो आहोत. या प्रॉपर्टीकडे येण्यासाठी तुम्हाला नवीन शाहू कॉलेजतून किंवा बसवेश्वर चौकापासून जवळ असलेली कातपूर रोडला असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. या ठिकाणी आता आपण प्रॉपर्टीचा व्ह्यू पाहणार आहोत. या आजूबाजूचा स्पेस पाहू शकता मित्रांनो. 1200 स्क्वेअर फीटमध्ये असलेली ही पूर्ण कंपाऊंड केलेले सेपरेट रो बंगलो तुमच्यासाठी विक्रीसाठी आलेले आहेत. हे आता आपण बंगलोच्या साईडचा व्ह्यू पाहत आहोत. चारी बाजूनी त्यांनी कंपाऊंड केलेले आहेत. सेपरेट असलेले हे रो बंगलो आहे मित्रांनो. दोन अटॅच असलेले हे रो बंगलो आहेत मित्रांनो. या ठिकाणी आपण पाहू शकता. चला तर आता आपण प्रत्यक्षात या प्रॉपर्टी संदर्भात डिटेल्स माहिती घेऊयात. या ठिकाणी आता आपण हॉलचा व्ह्यू पाहत आहोत. हॉलला पण त्यांनी POP केलेली आहे आणि या प्रॉपर्टीची दिशा ही पश्चिम दिशा आहे. आणि तसेच या प्रॉपर्टीच्या जवळपास सर्व VIP location असलेली ही प्रॉपर्टी आहे. या प्रॉपर्टीची साईज ही 1200 स्क्वेअर फीटामध्ये आहे. मोठ्या साईजमध्ये असलेली ही प्रॉपर्टी आहे. या ठिकाणी समोरच्या साईडला त्यांनी टॉयलेट बाथरूम दिलेले आहेत. हे आता आपण फर्स्ट बेडरूम पाहत आहोत. या पण बेडरूमला त्यांनी POP केलेले आहेत. हॉलला, बेडरूमला POP केलेली आहेत त्यासाठी आणि व्हेंटिलेशनचा विचार केलेला आहे. छान असा क्वालिटीचा कलर केलेला आहे. ओरिजिनल मटेरियल वापरलेलं आहे मित्रांनो, सर्व डोअरचं आणि POPचं. या ठिकाणी आपण पाहू शकता. व्हेंटिलेशनसाठी विंडो तसेच बॅक साईडला त्यांनी युटिलिटी स्पेस सोडलेला आहे या रूमला मित्रांनो. एकदा आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. या ठिकाणी आता आपण फर्स्ट बेडरूम पाहिली आणि ह्या फर्स्ट बेडरूमला या बाहेरील साईडला त्यांनी कंपाऊंडसाठी युटिलिटी स्पेस सोडलेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता. हे फर्स्ट फ्लोअर आहे. फर्स्ट फ्लोअरला 1 BHK आहे आणि सेकंड फ्लोअरला दोन मास्टर बेडरूम त्यांनी या ठिकाणी काढलेले आहेत. या ठिकाणी आता आपण किचनचा व्ह्यू पाहूयात. या ठिकाणी किचन आहे, मोठ्या साईजमध्ये आहे, वास्तुशास्त्रानुसार आहे. एल टाईपचं किचन आहे या ठिकाणी आणि व्हेंटिलेशनसाठी मोठ्या साईजमध्ये त्यांनी विंडो पण या ठिकाणी सोडलेली आहे. 1200 स्क्वेअर फीटामध्ये आहे. छान असं VIP location आहे. कातपूर रोडला रामचंद्र नगर इथे ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. या ठिकाणी आतमधील साईडलाच त्यांनी सेकंड फ्लोअरला जाण्यासाठी ह्या स्टेप दिलेल्या आहेत. या ठिकाणी आता आपण सेकंड फ्लोअरचा व्ह्यू पाहणार आहोत. या स्टेपला त्यांनी परिपूर्ण अशी स्टीलची ग्रिल केलेली आहे. समोरासमोर मास्टर दोन बेडरूम त्यांनी या ठिकाणी दिलेले आहेत. चला तर आता आपण फर्स्ट बेडरूम पाहूयात. त्यांनी सर्वच बेडरूमला POP केलेले आहे. छान असा कलर पण दिलेले आहेत. ही आता आपण फर्स्ट बेडरूम पाहत आहोत. ही पण मास्टर बेडरूम आहे. या ठिकाणी हे आपण फर्स्ट बेडरूमचा व्ह्यू पाहत आहोत. या ठिकाणी टॉयलेट बाथरूम दिलेली आहे. मोठ्या साईजमध्ये त्यांनी या मास्टर बेडरूमला टॉयलेट बाथरूम दिलेली आहेत. ही झाली फर्स्ट बेडरूम. आता आपण सेकंड बेडरूमचा व्ह्यू पाहणार आहोत. या प्रॉपर्टीची किंमत ओनर हे 71 लाख रुपये सांगत आहेत. ही नेगोशिएबल किंमत असेल. प्रत्यक्षात व्हिजिट करून तुम्ही प्रॉपर्टी पाहू शकता. या ठिकाणी हा युटिलिटी स्पेस सोडलेला आहे. मोठ्या साईजमध्ये त्यांनी ही गॅलरीचा स्पेस सोडलेला आहे सेकंड फ्लोअरला. आणि सेकंड फ्लोअरची ही सेकंड बेडरूम आता आपण या ठिकाणी पाहणार आहोत. समोरच्या साईडला सेकंड फ्लोअरची सेकंड बेडरूम त्यांनी दिलेली आहेत. समोरासमोरच त्यांनी ह्या बेडरूम दिलेली आहेत, हे आपण पाहू शकता. या पण बेडरूमला त्यांनी POP केलेली आहे, छान असं डेकोरेट केलेलं आहे आणि व्हेंटिलेशनसाठी विंडो सोडलेली आहे. तसेच हे आपण समोरासमोर रूम पाहू शकता आणि आपण बेडरूमला मास्टर बेडरूम त्यांनी या ठिकाणी दिलेले आहेत. मित्रांनो, एकदा नक्की विजिट करा. या प्रॉपर्टीकडे तुम्हाला विजिट करण्यासाठी आमच्याशी संपर्क करावा लागेल. प्रत्यक्षात विजिट करून तुम्हाला या प्रॉपर्टी संदर्भात डिटेल्स माहिती दिली जाईल. या ठिकाणी या प्रॉपर्टीवरती 25 ते 30 लाखाच लोन होणार आहे. उर्वरित रक्कम तुम्हाला कॅशने द्यावी लागेल. मित्रांनो, भेटूयात नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन. धन्यवाद. चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जर कोणाची प्रॉपर्टी सेल करायची असेल तर तुम्हाला आम्ही कमी किमतीमध्ये प्रॉपर्टी जाहिरात तसे विक्री करून दिली.